रामकृष्ण हरी, जय गजानन.
जय गजानन.
आज पंढरपूर क्षेत्रामध्ये आमच्या संत गजानन महाराज पादुका दिंडी पालखी सोहळा या दिवशी, आज रोजी आमचे श्री गजाननराव सावरकर, राहणार मुंबई, यांच्याकडून दिंडीला अन्नदान होतं. त्यानिमित्तानं इथे आमचे गजाननराव सावरकर आले आहेत, त्यांच्याशी आनंद पायी वारीचा या माध्यमातून हितगुज साधण्याचा प्रयत्न करूया. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
जय गजानन.
जय गजानन. राम जय हरी माऊली.
तर जे तुमचा मुंबई खूप लांब आहे इथून.
बरोबर.
आणि तिथून तुम्ही इथे पंढरपुरामध्ये येता आणि पंढरपूरमध्ये आमच्या दिंडीला अन्नदान करता, तर यामागचा तुमचा मानस काय?
यामागचा मानस असा आहे की महाराजांच्या जेवढी स्तुती करावी तेवढी कमी आहे, पण स्तुती न करता अनुभव सांगतो तुम्हाला. जवळपास मी 2000, साधारणतः अंदाजे 2010 पासून अन्नदान पालखीला असते. तर जेव्हा मी सुरुवातीला मला कोणीतरी सुचवलं की पालखी जाते आणि तुमची काही इच्छा असेल तर तुम्ही करू शकता अन्नदान वगैरे असं, तर मी हो सांगितलं. आणि जेव्हा मी मनामध्ये होकार दिला की मला अन्नदान करायचं आहे आणि मी पंढरपूरला आलो, तर त्याचा मनातून माझ्या कुटुंबामध्ये खूप मोठा उत्साह होता. आणि ते एक वेगळंच वातावरण घरामध्ये झालं आणि अशी आतुरतेने आम्ही वाट पाहत होतो की आम्हाला कधी आम्हाला जायला मिळेल, पंढरपूरला जायला मिळेल, भक्तांची सेवा करायला मिळेल. आणि खरोखर म्हणजे कुटुंबाचं वातावरण सुद्धा आणि तसं सांगायचं झालं तर माझी पहिली पंगत होती पहिल्या वर्षी, त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी तर मी एक मुंडगावला शेत बघितलं होतं. तर मला ते एक व्यक्ती होती, त्यांना अर्जंट काहीतरी विकायचं होतं शेत. त्यांचा मुलगा शिक्षक या पदावर लागत होते आणि त्यांना काही अडचण होती. तर मला कोणीतरी एक गृहस्थ आले आणि सांगितलं, तर मी महाराजांचं नाव घेतलं आणि शेत बघायला गेलो आणि नुसतं मनामध्ये कल्पना केली की महाराजांची इच्छा असेल तर होईल. आणि खरोखर ते घरी आलो आणि ते जवळपास 4-5 दिवसामध्ये ते शेत आणि त्या व्यक्तीला मी त्यांच्या म्हणण्याप्रमाणे पैसे देऊन न काही त्याला बार्गेनिंग न करता असे बरेचसे अनुभव आहेत. जेव्हा पण आपण काही हा अन्नदानाचा छत्रेचा विषय वेगळा झाला, पण त्याच्या व्यतिरिक्तही जेव्हा पण आपण महाराजांचं नाव घेतो मनापासून, तेव्हा आपल्या इच्छा, मनातल्या इच्छा खरोखर पूर्ण होतात. हे खूप मोठा अनुभव आहे. आणि कुटुंबाला सुद्धा माझ्या जसं जसं आम्ही एक एक दिवस, एक एक वर्ष ओलांडत गेले, तस तसं प्रगतीपथावरच आहे, मागे नाही आहे. आजही माझा मुलगाही, आम्ही सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर आहे, मुंबईमध्ये कामं चालतात, बाहेर कामं चालतात आणि महाराजांच्या कृपेने भरभराटच आहे. म्हणजे चढती पायरीच आहे, कमी नाही आहे, कोणत्याही याची कमी नाही आहे.
म्हणजे आपण समजा एक काही काही गोष्टी अशा असतील, जसं आधी काहीतरी देवाचे काम असं आधी घेतो मग देतो, ऐसा आहे हा ठगळा असं म्हणतात. तर गजानन बाबा तर हे देणारेच आहेत. गजानन बाबा दरबारामध्ये बहुतेक देण माणसं देणारे जरी असतील, पण स्वतःहून महाराज खूप काही देतात. बघा, मी वास्तविक आता पूर्ण विदर्भामध्ये, महाराष्ट्रात नाही, भारतात वारकरी संप्रदायाची पताका किंवा प्रचार जो केला तो शेगाव संस्थाने केलेला आहे. आणि गजानन महाराज संस्थान प्रत्येकाला टाळ मृदंग विना देते आणि त्या माध्यमातून प्रत्येकामध्ये हरिपाठ, कीर्तन, प्रवचन, सप्ताह ह्या गोष्टी होतात. तर गजानन महाराज म्हटल्यानंतर हे दाते आहेत, त्यांच्या अंगावर एक कपडा नव्हता. महाराजांनी कपडा नाही वापरला, परंतु आज त्यांच्या दरबारामधून किती वारकऱ्यांना वस्त्रदान होते अंदाज. जे आपल्या विदर्भातल्या जेवढ्या पालख्या महाराजांची पालखी ज्या मार्गाने जाते, त्या मार्गाने ज्या ज्या पालख्या पालख्या ज्यांना भेटतात, त्या पालख्यांना संस्थान आतापर्यंत जे कपडे वाटप केले, वस्त्र वाटप केले आणि प्रत्येक वारकरी एक प्रसाद म्हणून घेतात. तसं महाराजांच्या दरबारामध्ये जो कोणी जाईल त्याला प्रत्येकाला अन्नदान आहे. वास्तविक ते अन्नदान अशा प्रकारचं आहे की समोरच्या माणसांना 100 जरी पेढी टाकला तर ते ते म्हणजे देणार आहे.
बरोबर.
तर तुम्ही आणि महाराजांसाठी जो कोणी अंतकरणातून म्हणजे देण्याची इच्छा असेल त्या वारकऱ्यांसाठी, तुमच्या मनात हा मानस निर्माण झाला की आपण पंगत द्यावी, तर घरदार सोडून, प्रपंच सोडून जे वारकरी पंढरपूरपर्यंत म्हणजे भजन गात येतात आणि नामसंकीर्तन यस्य सर्व पाप प्रणाशनम प्रणाम दुःख शमनम तम नमामि हरिम परम. किंवा हरिनामच केवलम हरिनामच केवलम कलो नास्तेव नास्तेव गतीर अन्यथा. भगवान परमात्मा नाम हे पापनाशक आहे. म्हणजे वारकरी भगवंताचं नाम चिंतन करत, भजन गात गात पंढरपुरापर्यंत येतात.
पंढरपूरला आल्यानंतर दर्शन घेतात आणि या ठिकाणी म्हणजे दोन हेतू साधले जातात. दरवर्षी तुमची वारी होते आणि दुसरी गोष्ट अन्नदान होते. तुम्ही अन्नदान कुठे जरी केलं तर अन्नदान हे अन्नदान श्रेष्ठ दान आहे.
बरोबर.
अन्नदानाकरता पात्र बघायची गरज नाही. ज्याला भूक लागली त्याला अन्नदान द्या, भुकेल्याला अन्न द्या.
अगदी बरोबर.
जो श्रीमंत आहे तो गरीब आहे, तो गरिबी आहे असं काही नाही. तो श्रीमंत असेल पण भुकेला असेल त्याला अन्नदान दिलं तरी त्याला त्याच्या अंतकरणातून अन्नदाता तू तृप्त झाला की अन्नदाता सुखी हो असा आशीर्वाद सहज मिळतो. तर हे औचित्य साधून तुम्ही खूप या क्षेत्रामध्ये ते एक शीत दिलेले अन्न होय कोटी कुळाचे उद्धरण असे पंढरपूर क्षेत्र आपण निवडलं. बरं, या पादुकांबद्दल आपल्याला काही माहिती आहे का?
पादुकांबद्दल असं की तुम्ही कल्पना जरी केली आणि तुम्ही जसं थोड्या वेळापूर्वी विचारलं की म्हणजे तुम्ही काही देताय, काही मागताय, देता त्याच्या बदल्यामध्ये काही मागताय का, तसं काही नाही. महाराजांना काही मागायची गरज नाही. तुम्ही महाराजांचं स्मरण सुद्धा केलं ना तर महाराजांना कळते तुम्हाला काय पाहिजे ते. तुमच्या अंतकरणापासूनच महाराज तुमच्या कणाकणामध्ये रुजलेले आहेत. फक्त तुमची भक्ती पाहिजे.
आणि पादुका तर पादुका काही डोळे भरून पाहिलं तर महाराजांची स्मृती निर्माण.
तर माणूस बिलकुल बिलकुल.
कारण महाराजांनी दिले आहेत ते.
जेव्हा पण पादुकांवरती डोकं टेकवतो आपण आणि स्मरण करतो तर असं वाटतंय की महाराजांचा पाठीवरती हात आहे.
एक ऊर्जा प्राप्त झाली.
हो हो हो. आणि मनामध्ये फार असा उत्साह निर्माण होतो की महाराज आपल्या सोबतच आहेत आणि ते कधीही विसरू शकत नाही माणूस. राहिली गोष्ट की आपण काही द्यायचं परत घ्यायचं, तसं काही नाही आहे. आपण नुसतं तुम्हाला काय पाहिजे हे तुम्हाला देवाला मागायची गरज नाही, संतांना मागायची गरज नाही. संत स्वतः पाठीशी आहे, तुम्हाला काय पाहिजे ते. अन्नदानाचा विषय असा आहे की अन्नदान हे महादान आहे. मी तर म्हणतो हे खूप ज्याला ज्याला शक्य असेल त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये हे उपक्रम चालू ठेवावा, हे करावा. कारण लांबून लांबून वारकरी येतात, कोणाची व्यवस्था असते कोणाची नसते. आणि मुंडगावचे जे मंडळी आहे, कार्यकारिणी जी मंडळी आहे अगदी चांगली आहेत. मी वर्षानुवर्ष पाहतो, त्यांना अशी जाणीव होते की कोणीतरी शिल्लक लोक येतील तर आधीच स्वयंपाक व्यवस्थित जास्त ठेवतात, मन लावून स्वयंपाक करतात आणि खूप चांगलं लक्ष असतं त्यांचं.
स्वयंपाकाला पण म्हणजे
कुठेही तुम्हाला वेगवेगळा रोज चांगला स्वयंपाक करतात आणि मनापासून करतात. जे मायमावल्या चालत येतात ते सुद्धा इथे स्वयंपाक करतात. आताच थोड्या वेळापूर्वी ताज्या पोळ्या गरम करून पोळ्या जेवण बनवलं. पण त्यांनी कंटाळा नाही केला, जेवण केलं त्यांनी स्वतः, जेवण झालं त्यांचं. आणि अजून कोणीतरी भक्तगण आले आणि त्यांना माहिती पडलं, आचार्यांनी सांगितलं, लगेच त्यांनी स्वतः बोलले आम्ही आहे ना तयार करा. लगेच त्यांनी आल्या आणि पोळ्या केल्या आणि गरम गरम जेवायला दिल्या. आणि पंगत बसलेली असताना कोणी बाहेरून जात असेल कोणी तरी त्यांना सुद्धा बोलावून बळजबरी करून बाबा तुम्ही दोन घास जेवून जा, प्रसाद घेऊन जा. हे मला खूप आनंदाचा विषय वाटतो त्याच्यामध्ये. आणि जो कोणी पण भाविक असेल आणि ज्याला ज्याला शक्य असेल त्यांनी सढळ हाताने हे करायला पाहिजे आणि ते तुम्हाला स्वतः अनुभव येईल. जास्त वेळ लागणार नाही अनुभवायला की तुम्ही अन्नदान करता त्याच्या मोबदल्यामध्ये तुम्हाला तुमच्या मनातल्या इच्छा, तुम्ही देवाला काही मागू नका, काही मागू नका महाराजांना. महाराजांना बरोबर कळते तुम्हाला काय पाहिजे ते.
बरोबर.
तुम्ही दान करा, विसरून जा, पण तुमच्या स्मरणामध्ये महाराज नेहमी असतात आणि तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण होणार.
निश्चित.
पण तुमचा विश्वास पाहिजे आणि ते निश्चित तुमचं काम होणार. आणि जो कोणी शेगावला जात असेल तर त्यांनी पादुकाचं दर्शन अवश्य घ्यावं. त्यांना एक मनामधून फार वेगळाच आनंद होईल.
आहे की म्हणजे शेगाव प्रथम स्थान, द्वितीय स्थान मुंडगाव आहे.
हो हो हो,
त्यामुळे शेगाव आलेल्या प्रत्येक भाविकाने निश्चित मुंडगावला भेट दिली पाहिजे.
बिलकुल दिली पाहिजे.
ज्या पादुका जामसिंगाजवळ महाराजांनी पाठवल्या आहेत, तर महाराज म्हणतात त्याच पादुका आज आहेत, यात्रा तेथे भरत आहे, भक्तांनी लवला हे एकदा तरी जावे. याचा अर्थ एकदा जर तू पण माझ्या मुंडगावला आलात तर मुंडगावला आल्यानंतर त्याला वारंवार यावंच लागतं वाटेल.
बिलकुल बिलकुल.
तिथलं मंदिर, तिथली शिस्त, तिथला आनंद, तिथली शांती.
हो हो हो. आणि विश्वस्त मंडळ खूप चांगले आहेत.
हो,
त्यांचं एवढं बारीक सारीक लक्ष असते लोकांवरती. कोणी आला तर उपाशी जाऊ नये, त्यांची काही काय त्यांना काही अडचण आहे का, त्यांना काही व्यवस्था लागते का. परगावचे लोक येतात, त्यांच्याकडे पण त्यांचं विशेष लक्ष असते की त्यांना काही अडचण पडेल का, त्यांना काही आपल्याला त्यांना काही मदत हवी का, हे समोरून ते त्यांचं लक्ष असते, विचारतात ते आणि त्याची पूर्तता सुद्धा करतात.
म्हणजे गरजूंना संस्थांकडून बऱ्याच गरजूंना मदत केली आहे आणि पुढे सुद्धा करतात.
आणि शेगावचं हो हो हो.
पुन्हा देहदान वगैरे असे चांगले त्यांचे एक
आणि अजून पुढे खूप त्यांचं चांगलं चालू आणि महाराजांची कृपा एवढी मोठी होईल की खूप हे कधीही कमी पडणार नाही आणि वाढतच जाईल.
बरोबर.
आणि मी आता हल्ली हिमाचल प्रदेशला जाऊन आलो, वैष्णोदेवीला जाऊन आलो, परत मागे केदारनाथला जाऊन आलो. खूप ठिकाणी मी अक्षरशः डोळ्यांनी पाहिलं मी, पण शेगाव संस्थेसारखी व्यवस्था कुठेही नाही.
बरोबर आहे.
खूप छान व्यवस्था आहे. तर क्षणोक्षणी आठवण येते त्या विषयाची की किती धन्य ते लोक जे करतायत. आणि
तर तर आणखी तुम्हाला काही तुमचा विचार हा हजारो लाखो लोकांपर्यंत आता हितगुज या माध्यमातून हे विचार म्हणजे लोकांपर्यंत पोहोचणार आहेत. तर आणखी काही प्रेरणादायी तुम्हाला सांगायचं असेल, तुम्ही सांगा.
प्रेरणादायी म्हणजे असं की ज्यांनी कोणी शेगावला भेट दिली असेल, महाराष्ट्रातला व्यक्ती असो, अन्य प्रांतातला असो, कुठलाही असो किंवा विदेशातला असो, त्यांना चांगला अनुभव येईल आणि त्यांनी एकदा भेट शेगावला अवश्य द्यावी आणि मुंडगावला पण सुद्धा द्यावी. मुंडगाव
म्हणजे शेगावला येणाऱ्या भाविकांना.
भाविक हे मुंडगावला येतातच आणि त्यांना एक वेगळा अनुभव येईल. तर मी तर विनंती करेल संतांना, अशीच कृपा असावी आणि महाराज संत न म्हणता एक आमचे देवच आहे, आमचं दैवत असल्यासारखं आहे, आम्ही कधीही विसरू शकत नाही.
निश्चित गजानन बाबा तुमच्यावर कृपा करतील आणि मी संत गजानन महाराज पादुका पायी सोहळा याचा एक दिंडी प्रमुख म्हणून तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद. आणि संत गजानन बाबाला मागणी करतो की सावरकर परिवार यांच्या पूर्ण कुटुंबाला सुखी, शांती, समाधानी, आनंदी ठेवा. उत्तरोत्तरांची प्रगती होऊ द्या आणि अशा प्रकारे तुमच्या हातून आजीवन हे अन्नदान वगैरे आणि सत्कार्य घडत राहू, मी इच्छा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा अन्नदान केल्याबद्दल तुम्हाला शुभेच्छा आणि धन्यवाद देतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, जय गजानन, जय गजानन, जय गजानन.